जे आहे तो थेट शिवस्वराज सुरुवात आहे आता थेट ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तो थेट आता जपानच्या राजधानीत काय प्रतिक्रिया शिवाजी महाराज देव तुम्ही बघितला नाही आपण कोणी देव बघितलं नाही तर महाराजांच्या रूपाने आदर्श संपूर्ण महिलांसंबंधित जणांसंबंधित सगळं गोर गरिबांसंबंधी आदर्श आत्ता संपूर्ण भर घेत कधी कधी असं जेव्हा टी व्ही चालू करतो तेव्हा बघतो थोडं मान ट्रेन किंवा हे बघतो या लोकांनी सुद्धा शिवाजी महाराजांचा फोन जेवा आचार विचार आणावे भेटनामची लढाई झाली सुद्धा एवढं बलाढेड देशाला सुद्धा अमेरिकेचा गरिमे गावी महाराजांनी कधी स्वतःसाठी केली नाही त्यांनी रयतेचं राज्य रयते अन्याय होणारा अन्याय त्यासाठी केला आणि त्यामुळं आज त्या प्रत्येकाच्या हो देवाऱ्याचं एवढे मोठे योद्धे होऊन गेले कोणाचंही देवाला कुठल्याही देशात मी आता एवढं देश म्हणलं गेलो पण आज सुद्धा अजून महाराजांची प्रतिमा प्रतिमाचं ठीक आहे फोटो वगैरे त्याच्या करतो एवढे योग्यांनी संपूर्ण स्वतः राज्य वाढवण्यासाठी संपूर्ण प्रडय केला महाराजांनी होणाऱ्या श्रियांवरती होणाऱ्या म्हणजे उपेक्षित समाजावरती जे अन्याय आहे आणि एका प्रकारे त्यांनी खऱ्या अर्थाने तसं पाहायला गेलं तर लोकशाहीचा जो बेस आहे ते संपूर्ण महाराजांनी केलं कारण की त्यांनी सांगितलं होतं राज्य कारभारात लोकांचा सहभाग व्हावा त्यामुळे वाडे हे किल्ले बिल्ले इंद्रे हे तुमच्या इथे ह्या संपूर्ण आपल्यासारख्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांचे मुळांच्या दार। मुळं आज महाराज त्या ऋषीवर पोहोचले जातो एक विचार विचार महत्वाचा तो विचार कधी आता रामायणांची मारणार पण नाही आपण आज उद्यासाठी एका व्यक्तीने एवढं मोठं कार्य खऱ्या अर्थाने म्हणजे म्हणजे मी स्वतःला धन्य समजतो की मास्टर मी आपल्या सगळ्या एवढं सगळे मला निवडलं म्हणण्यापेक्षा एवढं पुण्य काम माझ्याकडनं घडलं असं पुण्या घराने जन्माला आम्ही आलो आणि खऱ्या अर्थाने छत्रपती नाव फक्त महाराज आम्हाला लागू होतं ठराण्यामुळं पण खरं छत्रपती शिवाजी महाराज आता